नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प एस टी पी प्लांट पूर्ण नसताना सोसायटीला कंप्लीशन सर्टिफिकेट दिले जाते. पिण्याच्या पाण्याचा अपुरा पुरवठा केला जातो. घंटागाडी नियमित येत नाही. एस टी पी प्लांटचे पाणी बोरवेलच्या पाण्यात मिसळले जाते. सोसायटी लगत कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. कंपाऊंड लगत नगरपालिकेतर्फे वड पिंपळाची झाडे लावली आहेत. लाईटचे मीटर त्याच्या वायरी उघड्या पडल्या आहेत. अंडरग्राऊंड पाण्याच्या टाक्यांना झाकणं नाहीत आणि अशातच राहतायत शेकडो कुटुंब. ही परिस्थिती युपी बिहारची नाही, तर ही परिस्थिती आहे आपल्या तळेगाव दाभाडे शहरातली. घरपट्टी पाणीपट्टी वेळेवर भरणाऱ्या या सर्वसामान्य नागरिकांना आधी बिल्डरकडून व आता नगरपालिका प्रशासनाकडून वेठीस धरले जात आहे. शिवनेरी सहकारी गृहनिर्माण संस्था, म्हाडा कॉलनी, तळेगाव स्टेशन येथील चारशे कुटुंब या समस्यांना सामोरे जात आहेत. या सोसायटीतील एस टी पी प्लांटचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे आहे. आवश्यक ते आउटलेट कनेक्शन नसल्याने सांडपाणी परिसरात साचून बोरवेलच्या पाण्यात मिसळत आहे. हे पाणी पिण्यासाठी वापरले जात असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेकडून अपुरा पाणी पुरवठा होत असून पाणी पुरवठ्यासाठी टाकण्यात आलेली पाईप वारंवार फुटते व याच्या दुरुस्तीचा भुर्दंड येथील नागरिकांना सहन करावा लागतो. कंपाऊंडच्या कडेने लावलेल्या वडपिंपळाच्या झाडांमुळे सुरक्षा भिंत तसेच इमारतीला धोका निर्माण होऊ शकतो. फ्लॅट खरेदीवेळी सोसायटी समोरील रस्त्याला डी पी रस्ता म्हणून मान्यता मिळाली आहे असे फक्त आश्वासन देण्यात आले. कचरा संकलनासाठी घंटागाडी अनियमित आहे, त्यामुळे परिसरात कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. या बाबतीत सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत नगरपालिका प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करून आम्ही आता थकलो आहोत. वेळच्या वेळी टॅक्स भरूनसुद्धा आमच्यावर ही वेळ आली आहे. म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी फसवलं व आता नगरपालिका प्रशासन आमचा अंत पाहत आहे, अशा प्रतिक्रिया येथील नागरिकांनी दिल्या आहेत. प्रभागाचे नगरसेवक उपनगराध्यक्ष गणेश मोहनराव काकडे यांनी आमच्या समस्या जाणून त्यावर लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी विनंती येथील नागरिकांनी केली आहे. पाहूयात.
मी शिवनेरी विंग एकशे चौदा, दीपक भोसले, तळेगाव दाभाडे. या जो कचरा पडलेला आहे याची आत्तापर्यंत दोन ते तीन वेळा मी कंप्लीट स्वतः दिलेली आहे सोसायटीच्या वतीने. परंतु झोपे साहेबाशी माझं दोन ते तीन वेळा संभाषण झालं तर त्यांनी काय म्हणले की हे करून देतो, पण आज ह्या परिसरामध्ये एवढा कचरा साठलेला आहे की लहान लहान मुलांना फिरायलासुद्धा अवघड झालेलं आहे. आणि इथं जर उद्या करंट बसला काय झालं तर ह्याला जबाबदार कोण? कारण इथं भिंतच बांधून दिलेली नाही.
आणि दुसरी गोष्ट की आम्ही काय केलेलं आहे की सहा महिन्याचा मेंटेनन्स म्हाडाला दिलेला आहे, परंतु म्हाडाने काय केलेलं आहे, पाच महिने आम्हाला सर्व्हिस दिली आणि सहाव्या महिन्यामध्ये लोकं निघून निघून गेले. परंतु काय झालेलं की गेटवर वॉचमॅन नाही आहे, साफसफाई होत नाही आहे आणि लोकांच्या आरोग्याचा भरपूर प्रश्न निर्माण झालेला आहे. हां, हँडवर्क द्यायच्या आधी सगळे हे बंद करून टाकल्यामुळं आम्हाला खूप अडचणीचा सामना करावा लागत आहे.
बरं, या संदर्भात तुम्ही कोणाशी बोललाय का? काय पुढे?
गणेश भावांशी बोलणं झालेलं आहे. गणेश भावांनी इथं व्हिजिट पण दिली होती. ते म्हणले की आम्हाला एक पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमचा प्रश्न मार्गी लावतो, परंतु मध्यंतरी काळामध्ये इलेक्शनचा काळ असल्यामुळे आम्ही पण त्यांच्याकडे गेलो नाही. आत्ता ते दी आम्हाला सहकार्य करतील अशी आम्ही अपेक्षा करतो.
अजून तळेगाव दाभाडे नगर परिषद प्रशासन असेल किंवा स्थानिक कोणी प्रशासक असतील, यांच्याकडनं तुमची काय अपेक्षा आहे?
आम्हाला त्यांनी सहकार्य करावं हीच आमची भूमिका आहे.
हा प्रकल्प तळेगाव दाभाडे येथील एस डब्ल्यू आहे आणि म्हाडाने बांधलेला आहे हा. तर हा प्रकल्प बांधताना एस टी पीचं जे बांधकाम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि अर्धवट बांधकाम आहे आणि त्याचे सगळे हे सांडपाणी हे इतरत्र पसरत आहे, त्याला आउटलेट काढण्यात आलेले नाही. आणि हे पाणी आम्ही जे पिण्यासाठी जे वापरतो ते बोरवेल आहे, त्या बोरवेलमध्ये हे पाणी मिसळले जातं आणि त्या पाण्यामुळे अनेक आजार आम्हाला पण इथून पाठीमागे झालेले आहे आणि इथून पण पुढे जास्त होण्याची शक्यता आहे. तर ह्या ब एस टी पीसाठी एक स्वतंत्र अशी आउटलेट त्वरित काढण्यात यावी.
बरं, या संदर्भात तुम्ही नगरपालिका प्रशासन किंवा म्हाडा सोसायटीचे जे कोणी प्रशासक आहेत त्यांच्याशी काही चर्चा केलेली?
हो, त्यांना आम्ही एक अर्ज तक्रार अर्ज दाखल केलेले आहेत आणि त्यांनी असं सांगण्यात आले की म्हाडाकडे आम्ही हे पुढं फॉरवर्ड करू, त्यांच्याकडून करून घेऊ, पण त्या संदर्भात अजून कुठल्याही प्रकारचं आम्हाला त्याचं उत्तर देण्यात आलेलं नाही.
अ, नमस्ते, मी सिविंग म्हाडामधून बोलते, कविता. अ, आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम खूप आहे. म्हणजे नगरपालिकेकडून एक एवढीच अपेक्षा आहे की कमीत कमी एक तास तरी पाणी वाढवून द्यावं आणि कचरा गाडी जी येते ती जास्त वेळ थांबत नाही आहे किंवा तिचा आवाज पण मोठा नाही आहे की त्याच्यामुळं आम्हाला वरतीपर्यंत आवाज येत नाही आहे बोललं त्याचा गाडीचा वाजलेला. सो त्यांनी त तो वेळ पण वाढवावा आणि आवाज पण त्या गाडीचा वाढवावा अशी अपेक्षा आहे आमची. आणि जे पण साईडला सोसायटीचे सगळा कचरा झालेला आहे तो काढून घ्यावा, कारण त्याच्यामुळे मच्छर वगैरे वाढत आहे आणि आमची सगळी लहान मुलं साईडला खेळत असतात, तर त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे, त्याच्याकडे प्लीज लक्ष द्यावं.
नमस्कार, मी अपर्णा सोनवणे, सी विंगमधून मी बोलते. म्हाडामध्येच राहते मी. एस टी पी प्लॅनचं पाईपलाईन काढलेली नाही आहे त्यांनी, तर ते आमच्या बोरमध्ये मिक्स होतं पाणी आणि त्याच्यामुळं खूप मुलं किंवा माणसं आजारी पडत आहेत. तर याबाबत आम्ही गणेश क काकडे भाऊंशी बोललो होतो, ते आम्हाला ह्यातून मार्ग काढतील अशी अपेक्षा.
मी स्वानंदी महेंद्रकर, डी विंग म्हाडामधूनच बोलते आहे. आमच्या आसपास वडाची झाडं खूप वाढलेली आहेत. आधीच म म्हाडाचं बांधकाम हे व्यवस्थित नाही आहे, पूर्ण कमकुवत बांधकाम आहे, त्यामुळे ती झाडं पहिली काढण्यात यावं ही आमची अपेक्षा आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.